नमस्कार, swaadgharमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या या धावपळीच्या जगात आपल्याला पुन्हा एकदा त्या जुन्या आठवणीकडे नेणारी एक चव, आईच्या हातचा खरा पारंपरिक चुलीवरचा गाजरचा हलवा. आजही काही चवी अशा आहेत ज्या फक्त भूक नाही तर आठवणी जाग्या करतात. तूप गरम करून त्यामध्ये किसलेला गाजर घालूया. मंद आचेवर तुपामध्ये गाजर परतून घ्यायचा आहे. गाजरचा हलका कलर चेंज झाला की गाजर झाकून शिजवूया. पाच मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे गाजर तळाला चिकटायला नको. आता यामध्ये दूध घालूया. दूध हे गरम केलेलंच घ्यायचं आहे, कच्चं घ्यायचं नाही. मिक्स झाल्यानंतर पाच मिनिटे झाकून शिजवूया. झाकून शिजवल्यामुळे गाजर हे पटकन शिजतात आणि हलवा हा कमी वेळात तयार होतो. दूध आटलं की त्यामध्ये साखर घालायची. आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर मिश्रण हे पातळ होते, ते घट्टसर येईपर्यंत शिजू द्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटे झाकून शिजवूया. गाजरचा हलवा शिजून तयार झालेला आहे. आता हलव्याची चव वाढवण्यासाठी त्यामध्ये तूप घालूया. विलायची पावडर घालूया. काजू आणि बदाम घालूया.
जर तुम्हालाही अशा पारंपरिक रेसिपीज आवडत असतील तर swaadgharला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की चुलीवरचा गाजरचा हलवा कोणाकोणाला आवडतो.